नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेचा आजचा भाग खूप इंटरेस्टिंग आणि इमोशनल असा आहे. तर आपण बघितलं कालच्या भागामध्ये पार्थ आणि नंदिनीने खूप मोठा निर्णय घेतलेला आहे डिवोर्स पेपर फाईल करण्याचा. तर बघूया आज काय होणार आहे ते. नंदिनी ही जीवासमोर डिवोर्स पेपरची फाईल धरल्यानंतर जीवा बोलतो मित्रांनो की काय आहे हे? तर नंदिनी सांगते, जे समोर दिसत आहे ना तेच हे डिवोर्स पेपर आहे आणि मी तुम्हाला लग्नाच्या बंधनातून मोकळं करणार आहे. तुम्हाला हेच हवं होतं ना? पार्थ आता काव्याला डिवोर्स पेपर दाखवल्यानंतर काव्या ही खूप इमोशनल झालेली असते मित्रांनो. तर पार्थ बोलतो की नवरा म्हणून तुम्ही जे जे मागल ते ते पुरवण्याचं काम माझं आहे. या एक महिन्याच्या लग्नामध्ये तुम्ही माझ्याकडून काहीच मागितलेलं नाही. ना कुठला हट्ट केला, ना कुठली वस्तू मागितली की ना कुठलं वचन मागितलं. तुम्ही माझ्याकडून काहीच मागितलं नाही. जीवा नंदिनीला बोलतो, वचन, वचनाचं काय? तर नंदिनी जीवाला समजावून सांगते की वचन तर गुरुजींनी सांगितलं, आपण फक्त माना डोलवल्या ना तुम्हीही सक्तीने निभावलं आणि ना मी. खरं तर तुम्ही माझ्यासाठी ह्या एक महिन्यामध्ये जेव्हा जेव्हा संकटे आली तेव्हा तुम्ही ढाल बनून उभा राहिलात. त्या पोलिसांनासुद्धा तुम्ही सांगितलं होतं की ही माझी बायको आहे म्हणून, आणि सगळ्यांसमोर नवरा बायकोचं नातं तुम्ही कबूल केलं. आणि आता पार्थ काव्याला बोलतो की जे काही आहे ते तुम्ही आपलं नवरा बायकोचं नातं आहे असं ॲक्सेप्ट केलं होतं फर्स्ट मंथ ॲनिव्हर्सरीच्या दिवशी. तो माझा सगळ्यात मोठा गैरसमज ठरला. मी ठरवलं होतं की तुम्हाला आनंदी ठेवीन आणि तुम्हाला चांगलं वागवून दाखवीन. मित्रांनो, पार्थ जेव्हा हे काव्याबरोबर बोलत असतो ना तर काव्याचं हृदय हे भरून येत असतं, पण तिच्याकडे बोलायला एकही शब्द राहत नाही. ती काहीच बोलत नाही, फक्त ऐकून घेते आणि आतल्या आत गुदमरत असते. इकडे आता नंदिनी ही जीवाला बोलत असते, माझं आयुष्य हे तुमच्यात शोधलं होतं, माझा आनंद हा तुमच्यात आहे हे तुमच्या लक्षात आलं आणि त्याचं बर्डन आलं तुम्हाला, असं नंदिनी जीवाला बोलत असते. माझ्या आनंद निवासमध्ये अशी केस जरी आली ना तरी मी त्या मुलींना सांगन, अगं मुलींनो, आपल्या आनंदाची केस ही दुसऱ्यावर टाकू नका. समोरच्याच्या नकारण्यावर कोमेजून जाण्याची काहीच गरज नाही.
तुमच्या फुलण्यावर तुमचा हक्क असू द्या. मी हे विसरलेच, चुकलंच माझं नाही का, असं नंदिनीने बोलल्यानंतर मात्र मित्रांनो, जीवा नंदिनीच्या हातातून डिवोर्स पेपर आपल्या हातामध्ये घेतो. एकसारखा नंदिनीकडे बघतो, नंदिनी ही एकसारखी जीवाकडे बघते. इकडे आता पार्थ हा काव्याला बोलत असतो, माझंच चुकलं. आपल्याकडे जर पाणी हे 2 लिटर असेल ना काव्या, आणि समोरच्याकडे घ्यायला फक्त ओंजळ असेल तर त्याला ते पाणी घेता येणार नाही, ते पाणी वाहून जाईल आणि त्याला ते झेपणार नाही. आणि वरून समोरचा हेच म्हणणार की इतकं द्यायची काय गरज होती. समोरच्याची कुवत जितकी असेल ना तितकंच त्याला दिलं पाहिजे, कारण तुमची तहान फक्त 4 थेंब पाण्याची होती आणि मी ढगफुटीसारखा बरसत होतो. पार्थने जेव्हा काव्याच्या हातामध्ये डिवोर्स पेपर दिले ना मित्रांनो, तेव्हा काव्याचं हृदय हे खूप भरून आलेलं होतं आणि पार्थच्याही डोळ्यातून पाणी येत होतं. तर पार्थ आता काव्याला बोलतो की मला वाटतं मी सही केलेली आहे, तुम्ही एकदा विचार करा आणि सही पण करा. आणि ते पेपर तो काव्याच्या हातामध्ये देतो. काव्याने पेपर हातामध्ये घेतल्यानंतर पेपर पूर्ण बघते आणि एकसारखी रडत ती पार्थकडे बघत असते. इकडे आता नंदिनी ही जीवाला बोलते की मला वाटलं तुम्ही काहीच वेळ घेणार नाही सही करण्यासाठी, तुम्हाला जे हवं आहे ते ह्या पेपरमध्ये आहे, पुढच्या 7 दिवसामध्ये याच्यावर सही करा, असं नंदिनीने जीवाला सांगितलेलं असतं. इकडे आता पार्थ ही काव्याला बोलतो की पुढच्या 7 दिवसामध्ये आपण कोर्टात जाऊन हे नातं संपवून टाकूया. आणि आई उगाचच म्हणायची की लग्नानंतर होईलच प्रेम. नंदिनी आता इकडे जीवाला बोलते की यापुढे कुणीच कुणाला सांगू नये की लग्नानंतर होईलच प्रेम. मित्रांनो, आता मात्र पार्थ हा डिवोर्स पेपर काव्याच्या हातामध्ये देऊन तिथून हसत निघून गेलेला असतो आणि काव्या काहीच बोलत नाही, सारखी रडत उभी असते. तिच्या डोळ्यातून पाणी येत असतं आणि आता तिला सगळं आठवतं की कशा प्रकारे पार्थ हा माझ्यासोबत वड्याच्या फेऱ्या मारायला आला होता आणि कसे तिला गजरे दिले, हे सगळं आता काव्याला आठवत असतं. इकडे आता जीवाच्या हातामध्ये नंदिनी पेपर देऊन तिथून निघून गेलेली असते आणि जीवाला सगळं काही आठवत असतं की नंदिनी काय म्हणाली की हे डिवोर्स पेपर आयुष्यातलं मी पहिलं पाऊल चांगलं उचललं आणि कशाप्रकारे आपण तिला बाईकवरती सोडलं, कशाप्रकारे तिला पोलिसांच्या तावडीतून सोडवलं, हे सगळं आता जीवाला आठवत असतं. आणि काव्या आणि जीवा दोघांनाही जे घालवले क्षण असतात ना त्या दोघांसोबत ते सगळे आठवत असते. तिकडे आता सकाळ झालेली असते आणि सकाळी काव्याला अनिशाचा कॉल येत असतो आणि आता काव्या अनिशाला सांगते की अगं अनिशा, मी पार्थला नाही, पार्थने मला डिवोर्ससाठी विचारलं आहे. तर अनिशालाही धक्का बसतो. मित्रांनो, अनिशा काय असं विचारते, अगं काव्या, हे काय बोलत आहे तू? परवाच ते तुझ्यासाठी रेड वेल्वेट पेस्ट्री घेऊन आले होते ना, मग आता हे काय सांगत आहे तू? अगं अनिशा, काय बोलते तू? तू माझं पूर्ण बोलणं तर ऐकून घे. अगं पार्थ नाही डोक्यावर पडले, मी डोक्यावर पडले अगं. अगं मी जेव्हा त्या किल्लेदारांना डिवोर्स फाईल करण्यासाठी मामा मामी येऊन गेल्यानंतर बोलवलं होतं ना, नेमकं तेव्हा किल्लेदार हे पार्थसोबत होते आणि त्यांच्यासोबत पार्थही आला आणि पार्थला सगळं समजलं. अगं काय बोलते तू काव्य हे? हो गं अनिशा. आणि त्यानंतर मी त्यांना सॉरी म्हणायला लगेच घरी आले, पण त्यांनी माझ्या हातामध्ये डिवोर्स पेपर दिलेत अगं. ते खूप हर्ट झाले माझ्यामुळे, खूप हर्ट झाले. अनिशा काय? अनिशा बोलते की अगं काव्या, त्यांनी तुझ्या हातामध्ये डिवोर्स पेपर दिले म्हणून ते हर्ट झाले, तर तुला म्हणजे डिवोर्स नको आहे ना? याचा अर्थ म्हणजे काव्या बोल ना, मी काय बोलते, तुला नकोय ना पार्थकडून डिवोर्स? अगं अनिशा, पार्थचा काही इश्यू नाही गं. मुळात म्हणजे पार्थ हे मला कॉलेजमध्ये बाहेर कुठे भेटले असते ना तर आम्ही मज्जाच केली असती गं, पण मला हे लग्न नको हे. अनिशा बोलते, अगं काव्या, म्हणजे तुला पार्थपासून काही प्रॉब्लेम नाही, पण फक्त तुला लग्न नको आहे ना? बोल ना आता, बरोबर आहे ना गं काव्या? इकडे आता मिथुन काका आणि जीवा यांच्या दोघांची चर्चा चालू असते आणि मिथुन काका हे जीवाला बोलतात की काय बरोबर आहे आणि काय चूक आहे हे कळेनासं झालं आहे जीवा तुला. अरे नंदिनीसारख्या मुलीने तुझ्यासमोर हात टेकले, तिलाही तुझा वेडेपणा झेपला नाही, तिनेही हात टेकले अरे जीवा तुझ्यासमोर. हो ना काका, नंदिनी प्रचंड ही चांगली मुलगी आहे काका. आणि आता जीवा बोलतो की माझं ना आता कुणालाच काही कळत नाही, ना नंदिनीला ना काव्याला. आता हा जीवा मोठ्याने ओरडू लागतो, तोच आता मिथुन काका उठतो आणि दरवाजा लावतो. बोंबल, अजून बोंबल मोठ्याने, तुला का आता मी माईक आणून देऊ?
अरे आता काव्याचं काही विषय घ्यायची गरज आहे का तुला? फार्म हाऊसवरच झालंय ना आपलं, काव्याचं काही नाव काढायचं नाही म्हणून. आणि आता मिथुन काका आता खूप पॅनिक होऊन जीवाला बोलतात की अरे तो हँडमोड नंदिनीच्या हातामधून पडला म्हणून तुला एवढी ओरडायची काही गरज नव्हती ना जीवा. आपलं ठरलं होतं ना फार्म हाऊसवरती आता काव्याचा काहीही विषय घ्यायचा नाही म्हणून. मग तू का ओरडला नंदिनीने? त्यामुळेच नंदिनी तुझ्या हातावर डिवोर्स पेपर ठेवून दिले ना. तर मग आता काय करायचं आहे जीवा? जीवा बोल ना, जीवा बोल ना काहीतरी, काय करणार आहे आता? मित्रांनो, जीवाला काय करावं हे आता काहीच कळत नाही. जीवा आता इकडे तिकडे बघू लागतो. आता उठून उभा राहतो. मिथुन काकाही उठून उभे राहतात. जीवा पाठ फिरून उभा राहतो. मिथुन काका लगेच जीवाचा हात पकडतात आणि जीवाला समोरासमोर घेऊन बोलतात की अरे जीवा, जेव्हा बोलायचं होता तेव्हा तू बोलला नाहीस ना, तर काव्यालाही गमावून बसलास. तर मग आता ती चूक पुन्हा करू नकोस. आता तू नंदिनीला गमावू नकोस जीवा, मी तुझ्या पाया पडतो, काहीतरी बोल जीवा, तू आता काय करणार आहे? आता मिथुन काका बोलतात ना जीवा, तर जीवा बोलतो तुम्हीच सांगा मी काय करू ते. तर मिथुन काका सांगतात अरे नंदिनीसारखी सोन्यासारखी मुलगी ही तू गमावू नको, खूप चांगली मुलगी आहे ती. जीवा बोलतो हो मीही तेच म्हणतो, पण आता तिलाही कळालं आहे की माझं प्रेम हे माझ्यापासून काही सुटणार नाही, तर आता तिलाच माझ्यासोबत राहायचं नाही, तर मग मी काय करू आता? मी कितीही प्रयत्न केला आणि तिला कितीही सांगितलं तरीही तिला असंच वाटणार की मी तात्पुरती ही मलमपट्टी करत आहे म्हणून. आता जीवा काकाला बोलतो की हो काका. काका त्याला सांगतात की अरे तू नंदिनीसमोर जाऊन बस, नाही तर उभा राहा आणि तिला बोल का गं मी तुझा विचार करत आहे, मला थोडा वेळ दे. अहो पण काका मी तिचा विचार नाही ना करत, मला तिचा विचार येतच नाही, तर मला आता वेळ लागेल काव्याला विसरायला. तर काका बोलतात की अरे माझा मेंदू आता गळून पडेल, तू का पुन्हा पुन्हा तोच विषय काढतो? तुला सांगितलं ना एकदा की काव्याला विसरायचं म्हणून, तर मग आता आयुष्यभर हेच करणार आहेस का, ह्या फुलावरून त्या फुलावर? आता जाणारच आहे तिच्यासमोर आणि तिला सगळं काही खरं ते सांगणारच आहे. इकडे आता काव्या ही अनिशाला बोलत असते की माझ्यामुळे पार्थ खूप हर्ट झाला आहे, मी आता त्याला सॉरी म्हणणार आहे. तर अनिशा बोलते की हो म्हण ना, सॉरी म्हण, हात जोड.
कान पकड आणि तुला हवं ते कर. काव्या बोलते की अनिशा, तू तरी आता माझ्यासोबत असं नको ना गं बोलू. आता मात्र अनिशा बोलते, मग काय करू, तू सांग आता मी काय करू. बिचारी खूप रडत असते. आधी भळभळत्या जखमेवरती वार करायचे आणि मग सॉरी म्हणायचं नाटक करायचं. पण तुला सॉरी तरी म्हणता येतं का, जमतंय का हे तरी बघ. असं म्हणून मित्रांनो अनिशा आता फोन ठेवून देते आणि आता काव्या ही विचार करू लागते. आता मात्र मित्रांनो जीवा हा नंदिनीकडे येतो आणि नंदिनी, तुला ऐकायचं होतं ना की ती मुलगी कोण आहे ते मी सांगायला तयार आहे. इकडेही आता काव्या ही पार्थला बोलते की पार्थ, मला तुम्हाला माझ्या पास्टबद्दल सांगायचं होतं. बाय मित्रांनो, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.